नमस्कार, मराठवाडा न्यूज इलेव्हनमध्ये आपले मनःपूर्वक स्वागत. नाशकात ठाकरेंच्या शिवसेनेला शिंदेंनी पाडलं खिंडार, तब्बल सव्वीस माजी नगरसेवकांचा पक्षाला जय महाराष्ट्र. अजून आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. आता नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला खिंडार पडलाय. पुणे पालिकेतील सहा नगरसेवक उद्धव ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं वृत्त समोर आलं होतं. यानंतर आता नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला खिंडार पडलाय. nashik पालिकेतील माजी नगरसेवक ekanath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. shivaena ठाकरे गटाच्या प्रभाग क्रमांक सव्वीसच्या माजी नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. मधुकर जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी shivaena पक्षात प्रवेश केला. उपमुख्यमंत्री ekanath shinde, खासदार श्रीकांत शिंदे, सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्यासह प्रमुख उपस्थितीमध्ये हा प्रवेश पार पडला. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक मधुकर जाधव यांच्यासह मनसेचे उपमहानगर संघटक बाजीराव दातीर यांनी देखील अनेक कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केलाय. येत्या काळात आणखी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्त्यांचा प्रवेश होणार असल्याची माहिती यावेळी shivaena पक्षातील पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.